नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी मिळणार 3 मोठे आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर मी आपण सांगू शकतो, आपण चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुकता. आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एकाच वेळी 3 मोठे आर्थिक लाभ प्राप्त झाले आहे, ज्यामध्ये महागाई भत्ता, DA फरक तसेच वेतन याबाबत आर्थिक लाभ अनुज्ञेय आहे. महागाई भत्त्यामध्ये वाढ. केंद्र सरकारने आचारसंहितापूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच सेवानिवृत्त पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2024 पासून 50% दराने महागाई भत्ता DA फरकासह मिळणार आहे. या धर्तीवर राज्य सरकारने राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी तसेच सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील पेन्शनधारकांना DA वाढ करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आचारसंहिता सुरू झाल्याने राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना DA वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय लांबणीवर गेला आहे. यामुळे सदर DA वाढीबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा जून महिन्यात घेतला जाईल. महागाई भत्ता फरकाचा लाभ. केंद्रीय सरकारी कर्मचारी DA वाढीचा लाभ मार्च एप्रिलच्या वेतनासोबत अनुज्ञेय होणार असून सदर वेतन देयकासोबत जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्यातील DA फरक अदा करण्यात येणार आहे. DAचे दर 50% अधिक झाल्याने सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. वास्तव्याच्या ठिकाणानुसार 1 ते 3% घरभाडे भत्त्याचा दर वाढ होणार आहे. सध्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 9%, 18% आणि 27% दराने घरभाडे भत्ता मिळतो. तर आता DA 50% वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 10%, 20% व 30% अशी वाढ अनुज्ञेय होणार आहे. मार्चचे वेतन. माहे मार्च आणि एप्रिल महिन्याचे वेतन हे रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अदा करण्याबाबत राज्य शासन शिक्षण आयुक्तालयामार्फत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.